नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज महादुर्गा अष्टमी आहे. चैत्र नवरात्री चालू आहे. जशी शारदीय नवरात्र महत्त्वाची असते त्याप्रमाणे चैत्र नवरात्र देखील महत्त्वाची असते. चैत्र नवरात्रीमधील आज महाअष्टमी आहे, जिला आपण दुर्गा अष्टमी असं म्हणतो. दुर्गा अष्टमी माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत पवित्र अशी तिथी मानली जाते. तुमच्याकडे घटस्थापना केली असेल किंवा केलेली नसेल तरी देखील आपण अष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या ह्या अत्यंत प्रभावी सेवा आपण सर्वांनी आवर्जून करायच्या आहे. आता सेवेमध्ये एक सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे जसं आपण कुंकुमार्चन सेवा करतो त्याच पद्धतीने आपल्याला सोळा लवंगाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. पहा, दुर्गा अष्टमी आहे, महाअष्टमी असल्यामुळे आपण आपल्या कुलदेवीच्या दुर्गादेवीच्या होतील तितक्या सेवा करायच्या आहेच. त्याचप्रमाणे ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा तुम्ही जर का तुम्हाला पैशाच्या अडचणी असतील, खूप आर्थिक अडचणी असतील, तुमचं व्यवसाय दुकान चालत नसेल, तुमची कामात प्रगती होत नसेल, यासाठी देखील तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी देखील करू शकतात. कुलदेवीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद असावा यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. ही सेवा तुम्ही दिवसभरात तुमच्या सवडीनुसार केव्हाही करू शकतात. यासाठी तुम्ही एकशे आठ लवंगा घेऊ शकतात. एकशे आठ लवंगा घेऊन तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणून ही सेवा करू शकतात. तुम्ही अकरा लवंगा घेऊ शकतात किंवा तुम्ही सोळा लवंगा घेतल्या तरी चालेल. सर्वात अगोदर आपण आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहावा यासाठी सेवा कशी करायची ते पाहूया. सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरात धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं, बसायला आसन घ्यायचं. तुम्हाला अकरा किंवा सोळा अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. लवंग खराब झालेली नसावी, पुढचं टोकाचं फूल तुटलेलं नसावं, अशा सोळा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. या लवंगा घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. कपाळाला हळदी कुंकू लावा. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या प्रगतीसाठी ही सेवा करायची असेल तर आपल्याला एक लवंग हातात घ्यायची आहे आणि नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असा मंत्र म्हणायचा आणि ही लवंग आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. लवंग अर्पण करताना तिच्या टोकाचं जे फूल आहे त्याचं तोंड आपल्या दिशेला आलं पाहिजे, आपल्याकडं आलं पाहिजे आणि लवंगाच्या मागच्या टोकाचा भाग हा देवीकडं आला पाहिजे. अशा पद्धतीने लवंग देवीला अर्पण करायची आहे. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असा मंत्र म्हणायचा आणि देवीला ही लवंग अर्पण करायची. हा नवार्णव मंत्र आहे. हा नवार्णव मंत्र सोळा लवंगा घेऊन सोळा वेळा म्हणून देवीला अर्पण करायचे आहेत.
आणि यानंतर आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरात अखंड त्यांचा वास असावा, तुमच्या डोक्यावर त्यांचा कृपा आशीर्वाद अखंड असावा, घराची मुलांची भरभरून प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. आणि देवीला या पद्धतीने सोळा लवंगा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर पहा, या लवंगा दुसऱ्या दिवशी काय करायच्या. संपूर्ण दिवसभर या लवंगा आपल्याला तशाच ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या लवंगा उचलून घ्या आणि ह्या लवंगा तुम्हाला प्रसाद म्हणून खायच्या आहेत. बघा, ह्या लवंगा तुम्ही रोज एक एक करून खाऊ शकतात किंवा घरातील सर्वांना एक एक लवंग खायला द्या. ही लवंग तुम्हाला कोणत्याही मसाले भातात किंवा तिखटाच्या भाजीत वापरायची नाही. तुम्ही ती प्रसाद म्हणून नुसती एक एक खाल्ली तरी चालणार आहे. आता दुसरा लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे पहा, महाअष्टमी आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरात जर का पैशाच्या समस्या असतील, आर्थिक अडचणी असेल, आपला व्यवसाय, दुकान, धंदा अजिबात चालत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी देखील तुम्हाला सोळा लवंगा घ्यायच्या आहे. लवंग घेताना व्यवस्थित नीट बघून घ्या आणि तुम्हाला या सोळा लवंगा घेऊन एका वाटीत लवंगा घ्यायच्या आहे. तुम्हाला देवघरात धूपदीप प्रज्वलित करायच्या आहे आणि देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. आता तुम्हाला यातील एक लवंग घ्यायची आहे. उजव्या हातात लवंग घ्यायची आहे. तुम्हाला एक वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. तुम्हाला लक्ष्मी अष्टक संपूर्ण फलश्रुतीसहित म्हणायची आहे. लक्ष्मी अष्टक म्हणून झाल्यावर ही लवंग तुम्हाला एका बाजूला एका वाटीत पुन्हा ठेवायची आहे. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा तुम्हाला लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. ती लवंग पुन्हा दुसऱ्या वाटीत ठेवायची. असं तुम्हाला सोळा वेळा सोळा लवंगा घेऊन सोळा वेळा लक्ष्मी अष्टक फलश्रुतीसहित म्हणायचे आहे आणि ह्या सर्व लवंगा तुम्हाला एका वाटीत जमा करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या सर्व लवंगा एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये ठेवायच्या, त्याची पोटली तयार करायची. या पोटलीला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप तुम्हाला दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमची जर का दुकान असेल, व्यवसाय असेल, धंदा असेल, तुमचं जे पण काही असेल, ज्या पण काही पैशाच्या समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील, त्या तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायच्या आहे. तुमच्या घराची भरभराटी होऊ दे, दुकान, व्यवसाय, धंदा असेल तर त्यामध्ये तुमची प्रगती होऊ दे, भरभरून तुमच्या व्यवसायाची प्रगती होऊ दे, धंदा दुकान असेल तर तुम्हाला त्यामध्ये यश मिळू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि तुम्हाला ही पोटली तुमच्या तिजोरीमध्ये कपाटात ठेवायची आहे. जर का तुम्ही हा उपाय तुमच्या दुकानासाठी, व्यवसायासाठी केला असेल तर तुम्हाला त्या दुकानात, त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. मग तुमचा व्यवसाय असू द्या, दुकान असू द्या, शॉप असू द्या किंवा शिवणकाम असू द्या किंवा पार्लर असू द्या, कुठल्याही धंद्यासाठी तुम्ही तुमच्या यशासाठी हा उपाय करू शकतात आणि ही पोटली तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायची आहे.
जर का तुम्ही शारदीय नवरात्रीमध्ये हा उपाय केला असेल तर तुम्हाला ती पोटली घ्यायची आहे, तोच कपडा तुम्ही वापरू शकतात. त्या लवंगा जर का चांगल्या असतील तर त्या लवंगावर पुन्हा तुम्ही ही डबल सेवा करू शकतात. तुम्हाला दुसरी लवंग घेण्याची गरज नाही आणि पुन्हा याच पद्धतीने ती पोटली बनवून तुम्ही पुन्हा ही पोटली तुमच्या त्या ठिकाणी, त्या व्यवसायात, त्या दुकानात तुम्ही पुन्हा ठेवू शकतात. तर अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपण प्रत्येक नवरात्रीमध्ये अष्टमीला करू शकतो आणि जर का तुम्ही हा उपाय महाअष्टमीच्या दिवशी, दुर्गा अष्टमीच्या दिवशी करत असाल तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. याने नक्कीच तुमच्या दुकानात, व्यवसायात, धंद्यात नक्कीच वाढ होणार आहे. तुमच्या घरातील पैशाच्या आर्थिक अडचणी असतील त्या दूर होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्याचप्रमाणे चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नक्कीच नाव लिहू शकतात. धन्यवाद.